नमस्कार मित्रांनो, झी मराठीवर सर्वात जास्त चर्चेत असलेली मालिका म्हणजे सावळ्याची जणू सावली. या मालिकेने सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. या मालिकेतील सर्वच पात्र प्रेक्षकांना विशेष भावत आहे. मालिकेमधील सारंग आणि सावलीची जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी आहे. यातीलच एक लोकप्रिय पात्र म्हणजे सोहम. सोहम ही भूमिका अभिनेता Gurudivekar हा साकारत आहे. सावळ्याची जणू सावली मालिकेच्या माध्यमातून गुरु हा प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करत आहे. खऱ्या आयुष्यात गुरु हा विवाहित असून त्याची पत्नी ही मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, आपण सावळ्याची जणू सावली मालिकेतील सोहमच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीला पाहिले आहे का? तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या पत्नीविषयी जाणून घेऊया. गुरु यांच्या पत्नीचे नाव मधुरा जोशी असे आहे. सध्या मधुरा स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका तू ही रे माझा मितवा या मालिकेत झळकत आहे. या मालिकेमध्ये ती महत्त्वाची भूमिका साकारत आहे. गुरु आणि मधुरा यांनी सोनी मराठीवरील सारे तुझ्यासाठी या मालिकेत एकत्र काम केले आहे. याच मालिकेच्या सेटवर त्यांची पहिली भेट झाली आणि ते एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी नंतर लग्न केले. Gurudivekar आणि मधुरा जोशी ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय जोडींपैकी एक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गुरु आणि मधुरा यांची जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.